नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत अळीवाची खीर. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 चमचे अळीव, खजुराची पेस्ट, खोबरे, 2 चमचे तूप, काजू बदाम पावडर, गूळ, वेलची पावडर आणि दूध. करण्याआधी आपण घेतलेले अळीव 2 किंवा 3 तास पाण्यात भिजत ठेवावे, म्हणजे अळीव चांगले फुगून येतात. नंतर एका कढईत दूध चांगले उकळत ठेवावे. अळीवात लोह, कॅल्शियम, प्रथिने असल्यामुळे ते हाडे मजबूत करते, ज्यामुळे कंबरदुखी आणि सांध्यांच्या वेदनापासून आपल्याला आराम मिळतो. दुधाला चांगली उकळी आली की त्यात भिजलेले अळीव टाकून चांगले हलवून घ्यावे व अळीव थोडा वेळ शिजू द्यावे. बाळंतपणातील झीज भरून काढण्यासाठी अळीव भरपूर गुणकारी असतो, त्यामुळे बाळंतपणात अळीव खाणे खूप फायदेशीर असते. बाळंतपणात अळीवाची पेज, अळीवाची खीर, त्याचप्रमाणे लाडूसुद्धा खाल्ले जातात. अळीव दुधात चांगले शिजले की त्यात ड्रायफ्रूट्स पावडर, त्याचप्रमाणे खोबऱ्याचे किस व आपण केलेले खजुराची पेस्ट टाकावी. मधुमेही रुग्णांसाठी गूळ व साखर न घालता खजुराची पेस्ट टाकली तरी चालेल. नंतर त्यात वेलची पावडर, त्याचप्रमाणे सर्वात शेवटी गूळ टाकावा.
गूळ टाकला की लगेच गॅस बंद करावा व वरून थोडे साजूक तूपही टाकावे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.